नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? 2 दिवस झालं ना मी ब्लॉग टाकलेलं. काय करायचं, वेळ भेटत नाही कधी कधी. बसले होते आता वरती टॅरेसला येऊन, म्हणलं चला बोलू तुमच्या संग थोडंसं. तर मी बघा त्या दिवशी एक व्हिडिओ टाकला होता की काय म्हणजे माझे पहिली माझं परिस्थिती कोणी सांभाळलं, आई वडील नसताना काय झालं, हे असा एक व्हिडिओ टाकला होता. तर कोणी कोणी ना अशा कमेंट केल्या, तुम्हाला आत्ता पण सहारा नसेल तर तुम्ही माझ्याकडे या, अशा कमेंट केल्या तुम्ही कोणी कोणी, तुम्हाला सहाऱ्याची गरज असेल तर. अरे बाबा, तू काय मला बोलवतो? मला तुला माहीत आहे, माझी 2 मुलं किती मोठाले येतात. एक 18 वर्षाचा आहे, एक 23 वर्षाचा आहे. एवढा सोन्यासारखा संसार आहे माझा. एक मी माझी पहिली हकीकत सांगितली होती. ते इकडच्या तिकडच्या 12 पंचायती मला सांगता येत नाहीत. कोण काय बोललं आणि कोण काय झालं आणि कोण कोणामागं गेले, ह्या अशा गोष्टी भांडणं करण्याच्या मला सांगता येत नाहीत. रिअल म्हणजे मी एक माझ्याच विषय मांडला होता. आणि तू काय म्हणतो मला सहारा नसेल तर या तुम्ही माझ्याकडे, मी सहारा देईन तुम्हाला. बावळटपणाच्या गोष्टी आहेत या. माझा नवरा एवढा सोन्यासारखा माणूस आहे. तुम्ही ना कोणाबद्दल काय बोलतो आपण, तो व्हिडिओ पूर्णपणे ऐकायचा. खरं काय खोटं काय, कशाबद्दल व्हिडिओ बनवलाय, न विचार करता न काय बोलता लगेच कमेंट करून द्यायची. काहीतरी बावळटपणामध्ये बोलून टाकायचं लगेच. विचार घाण तुमचे. कधी पण ना समोरच्याचा ऐकून घेण्याची क्षमता ठेवायची. समोरचा काय म्हणतोय फटकीने लगेच लगेच नाही बोलून दाखवायचं. कशा काय म्हणते समोरची व्यक्ती, कशाबद्दल व्हिडिओ बनवलाय. का खराब असेल वाईट असेल तर बात अलग आहे. चल तुम्ही काय काय लेडीज अशा खराब खराब वे म्हणजे विचित्र पद्धतीत व्हिडिओ बनवतात, त्यांची सवय असते ते. त्या व्हिडिओला तुम्ही खराब कमेंट केली तर बात अलग आहे. पण जे संसारिक व्हिडिओ आहेत, फॅमिलीतून व्हिडिओ आहेत, एक चांगले व्हिडिओ आहेत, तशा व्हिडिओला जर तुम्ही अशीच बावळटून बोलायचं म्हणलं तर तुम्ही काय माणसं आहेत का? खरंच तुम्ही तुमची फॅमिली सांभाळता का?
माणसं नाही तर तुम्ही. आणि फॅमिली तुमच्याच्याने सांभाळल्या जात नसेल. फॅमिली सांभाळायची म्हणलं ना, सगळ्याचं ऐकून घ्यावं लागतं. सगळ्यांपुढं घरातल्या सामने झुकायला लागतं. त्याला फॅमिली सांभाळणं म्हणतात. काही पण कोणाला असं बावळटवाणी बोलून नसतं जमत. कोण काय सांगतो, कोण काय नाही सांगत, हे ऐकून घेणं काम आहे थोडंसं आपलं. आणि कोणाला पण असं उत्तर नाही द्यायचं. मी सांगते तुम्हाला नाही द्यायचं, पण तुमचा बावळटपणा ते तुमच्यापाशी, तुमची मर्जी. तुम्हाला तसा बोलला ना, तेव्हा मी व्हिडिओ बनवला. कालच बनवणार होते मी, पण नाही बनवला काल मी, वेळ नव्हता मला काल. पण आता बसल्या बसल्या ना मला त्या कमेंटचं ध्यान आलं. म्हणलं हा माणूस किती घाण माणूस आहे. मी माझी पहिली हकीकत सांगते आणि हा माणूस मला म्हणतो, तू माझ्या घरी ये, तुला सहारा नसेल तर. किती बावळट माणूस म्हणायला लागेल हा. तेच ना, ऐकून घेण्याची क्षमता ठेवायची. कोण काय बोलतो, कोणासंग बोलतो, हे थोडंसं ऐकून घ्यावं लागतं ऐकून. काही पण बावळटवाणी बोलून जमत नसतं.